येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Expire होऊ लागलेले मार्कर महापालिका निवडणुकीत वापरल्यामुळे बोंबाबोंब.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आज येस न्यूज मराठीच्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोगानं वापरलेल्या मार्कर पेनचं पोस्टमार्टम करणारी ही बातमी आम्ही देत आहोत. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. मात्र या निवडणुकीत बोटावर लावलेली शाई चांगलीच गाजली. मतदान केल्यानंतर दाखला म्हणून मतदारांच्या बोटावर मार्कर पेनद्वारे खूण केली जाते. यासाठी राज्य निवडणूक आयोग स्पेशल मार्कर बनवून पेन विकत घेतात. प्रत्येक मतदान केंद्रावर एक या पद्धतीने हे मार्कर पेन वितरित केले जातात. राज्यात सुमारे 39,092 मतदान केंद्र होती. 10% अधिक मार्कर खरेदी केले जातात. म्हणजेच महापालिका निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगानं सुमारे 42,000 मार्कर पेन खरेदी केले होते. कोरस इंडिया या कंपनीचे हे पेन असून ते नोव्हेंबर 2025 मध्ये बनवण्यात आले आहेत. त्यांची एक्सपायरी डेट 8 फेब्रुवारी 2026 होती. हे पेनवरती देखील प्रिंट करण्यात आलंय. म्हणजेच 20 ते 22 दिवसात एक्सपायर होणारे मार्कर पेन महापालिका निवडणुकीत वापरण्यात आले. म्हणूनच ते व्यवस्थित चालत नव्हते आणि बोटावरची शाई लगेच पुसली जात होती. अशा राज्यभर तक्रारी झाल्या. राज ठाकरे यांनी देखील हा मुद्दा उचलून धरला होता.
आता काहीतरी नवीन पेन आणलंय आणि ते पेनमध्ये इतक्या तक्रारी सगळ्या बाजूनी येत आहेत की तुम्ही बाहेर पडल्यावरती त्याला जर सॅनिटायझर लावलं तर ती शाई जाते.
येस न्यूज मराठीनं आज हा नवीन मुद्दा उपस्थित केला असून यावर आता राज्य निवडणूक आयोग होऊ घातलेल्या झेडपी निवडणुकीत तरी काय बदल करणार याकडे मतदारांचं लक्ष लागलंय. Solapur महापालिकेत महापौर तसंच इतर पदाधिकारी निवडीसंदर्भात तसंच झेडपीच्या निवडणुकीसंदर्भात आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांच्यात झाली चर्चा. आमदार विजयकुमार देशमुख यांनी सुभाष देशमुख यांची कार्यालयात जाऊन घेतली भेट. राज्यातील 29 महापालिकांच्या महापौर पदाची गुरुवार दिनांक 22 जानेवारी रोजी काढली जाणार आरक्षण सोडत. Solapur महापालिकेत भाजपचे 9 आणि एमआयएम पक्षाचा 1 निवडता येणार स्वीकृत सदस्य. स्वीकृत सदस्य निवडण्यासाठी अनेक इच्छुकांनी सुरू केली मोर्चे बांधणी. Solapur महापालिकेनं नव्यानं तयार केलेल्या 54 मीटर रस्त्यावर धूळच धूळ, नागरिकांना होतोय प्रचंड त्रास. Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम हे सांगली झेडपीच्या निवडणुकीसाठी असणार निवडणूक निरीक्षक.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur.
Contact 7447888222 and 6399888222.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Solapur झेडपीच्या निवडणुकीसाठी असणार 3 निवडणूक निरीक्षक. आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी बहुतांश जिल्ह्यांमध्ये 3 निरीक्षक. Solapur झेडपीच्या निवडणुकीसाठी आज 3 उमेदवारांनी भरले उमेदवारी अर्ज. आजवर एकूण 4 अर्ज दाखल, तर पंचायत समिती गणासाठी अवघा एकच अर्ज दाखल. शेवटच्या दिवशी म्हणजेच 21 जानेवारी रोजी अनेक जण भरणार उमेदवारी अर्ज. शुक्रवारी पंढरीत वसंत पंचमीच्या मुहूर्तावर विठ्ठल रुक्मिणीचा पार पाडला जाणार विवाह सोहळा. मंदिरात जय्यत तयारी सुरू. माळशिरसचे शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी घातली अट. म्हणाले, दोन्ही राष्ट्रवादीला एकत्र यायचं असेल तर अजित पवारांनी अगोदर सत्तेतून बाहेर पडावं. 10वी आणि 12वी परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी 19 ते 26 जानेवारी दरम्यान शिक्षण विभागामार्फत जनजागृती सप्ताह राबवला जाणार.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.
ज्या जिल्हा परिषदांनी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली त्यांच्या संदर्भात 21 जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. खरी शिवसेना तसंच खरी राष्ट्रवादी कोणाची? पक्ष आणि चिन्हासंदर्भात 21 जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. उद्यापासून पुण्यात सुरू होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेसाठी 35 देशातील 164 आंतरराष्ट्रीय सायकलपटूंनी घेतला सहभाग. 437 किलोमीटरची असणार शर्यत. आज सायकलपटूंचं पुणेकरांनी केलं स्वागत. मुंबई महापौर पदासाठी शिंदे गटानं भाजपची केली कोंडी. मुंबई आणि ठाणे महापालिकेत पहिली 2.5 वर्ष शिंदे सेनेचाच महापौर करण्याचा प्रस्ताव. मुंबईत महायुतीचाच महापौर होणार. देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेत फोनवरून चर्चा. मुख्यमंत्री दावोसवरून परतल्यानंतर सुटणार मुंबई महापालिकेचा तिढा.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
मुंबईत बिहारच्या नितीश सरकारचा मास्टर स्ट्रोक. 30 मजली बिहार भवन उभारून आर्थिक राजधानीत प्रशासकीय ताकद वाढवणार. महायुतीचा जागा वाटप फॉर्म्युला जाहीर होताच सिंधुदुर्गात भाजपमध्ये बंडाचं निशाण. 43 प्रमुख पदाधिकाऱ्यांचा सामूहिक राजीनामा. झेडपी निवडणुकीआधीच असंतोष. संयुक्त अरब अमिरातीचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नाह्यान आजपासून भारताच्या दौऱ्यावर. भारताच्या 30% टॅरिफनं ट्रम्प सरकार चिंतेत. अमेरिकन सिनेटर परराष्ट्र मंत्र्यांच्या भेटीसाठी दिल्लीत.